ब्रेन, हार्ट, लिव्हर, किडनी इत्यादी अवयव वृद्धावस्था येण्यासाठी जबाबदार असतात. आणि तसेच एंडोक्राईन ग्लँडचे जे सिक्रिशन्स आहेत, हार्मोन्स, यावर शारीरिक आणि मानसिक आरोग्य अवलंबून असते. त्यामुळे पंचकर्मामुळे या सर्व अवयवांची शुद्धी होते आणि या सर्वांना नवचैतन्य प्राप्त होते. म्हणजे प्रयोगशाळेमध्ये हे बिफोर आणि आफ्टर पंचकर्म टेस्ट करून आपल्याला संशोधनांती दिसून आलेले आहे. तसेच मानसिक जे समाधान आहे, आनंद, स्फूर्ती, ऊर्जा, आंतरिक ऊर्जा हे सर्व आपल्याला प्राप्त होते. बॉडी रेझिस्टन्स वाढतो, इम्युनिटी पॉवर वाढते, व्हायटल फोर्स वाढतो. आणि वैज्ञानिक तथ्यानुसार व्हायटल फोर्स वाढल्यामुळे जे काही बॅक्टेरियल, व्हायरल टॉक्झिन्स आहेत, endotoxins, free radicals, metabolic wastes किंवा residual chemical deposits of pesticide and fertilizers इत्यादी ह्या सगळ्यांचा नाश होतो आणि आपल्या शरीराची जी आहे कार्यक्षमता वाढते. ॲलर्जीपासून ते कॅन्सरपर्यंतचे असे विविध मोठे मोठे आजार सुद्धा आपण यामुळे रोकथाम करू शकतो. आणि आयुर्वेदाने जी स्वस्थाची व्याख्या सांगितली त्यानुसार दोष, धातू, मल, प्रसन्न आत्मा, मन या सर्व गोष्टीसाठी म्हणजे स्वस्थाची प्राप्ती आपल्याला होते.